औंढा नागनाथ तालुक्यामधील मौजे लोहारा खुर्द येथील गट क्रमांक तीनशे एकवीस व एकतीस मधील जमिनीमध्ये वारसा हक्क मिळवण्याकरिता औंढा नागनाथ तहसीलदारांना दिले निवेदन. औंढा नागनाथ तालुक्यामधील मौजे लोहारा येथील पती पत्नी दोन्ही डोळ्यांनी अंध असून सोनाजी पिता बालू जाधव यांना एकूण पाच अपत्य होती. मौजे लोहारा खुर्द येथील गट क्रमांक तीनशे एकवीस व एकतीस मध्ये त्यापैकी नाथराव किशन तसेच वसंत यांना वारसा हक्काप्रमाणे नमूद मिळकतीचा वाटा मिळाला आहे. परंतु नाथराव सोनाजी जाधव यांनी मोहन सोनाजी जाधव व वेणुबाई कांतीलाल राठोड यांना वारसा हक्क डावलून सदर जमीन स्वच्छ पत्नीच्या नावे विमलबाई नाथराव जाधव तिच्या नावे बेकायदेशीर करून घेतल्याने मौजे लोहारा खुर्द येथील गट क्रमांक तीनशे एकवीस व एकतीस मधील जमीन मोहन सोनाजी जाधव यांच्या हिश्श्याची एक हेक्टर सत्तावन्न आर जमिनीची विभक्त वाटणी हिस्सा अद्याप मृत्यूनंतर अर्जदाराच्या वारसा आधारे मिळाला नसल्याने नमूद मिळकतीचा वारसा हक्क मिळण्यासाठी सोनाजी जाधव यांचे वारस मोताबाई जाधव, मोहन जाधव, नाथराव जाधव, सोनाजी जाधव, वसंत जाधव मयत असताना वेणुबाई कांतीलाल राठोड यांची मुलगी मयत असताना वारस असल्याचा दावा करीत औंढा नागनाथ तहसीलदार यांना निवेदन देऊन गट क्रमांक तीनशे एकवीस तसेच एकतीस मध्ये वारसा हक्काप्रमाणे नोंद करण्याकरिता औंढा नागनाथ तहसीलदारांना सुनीता जाधव यांनी निवेदन दिले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
माझं नाव विश्वशाली पंडित राठोड आहे. माझे आईवडील अंध होते. आजोबा माझे सोनाजी बालू जाधव हे माझ्या वडिलांना वारस लावलेला नाही. लोरा खुर्द. मा मो वडील माझे मोहन सोनाजी जाधव, आई संचिता मोहन जाधव, ही काकू आहे सुलोचना वसंत जाधव. यांनी व सोनाजीच्या नावी जे जमीन होती ही नाथराव सोनाजी जाधव यांनी सगळी आम्हाला न विचारता फेरफार करून घेतलेली आहे आणि आम्ही त्यांचे वारस आहोत आणि आम्हाला आज न्याय मिळण्यासाठी आम्ही ही तहसीलदारात तक्रार नोंदवत आहोत आणि आम्हाला न्याय मिळावा ही विनंती आहे. वारसाप्रमाणे सगळ्यांना सर्वसमान हा वारसा हक्काने आलाच पाहिजे आणि वारसा हक्काने हा सगळा सर्वसमान सगळ्यांना आलाच पाहिजे. आमची न संमती घेता सगळं हे परस्पर फेर केलेला आहे, तरी पण हा फेर रद्द करावा. आम्हाला न विचारता, आमची स्वाक्षरी वगैरे कुठेही न घेता, न आमची संमती घेता परस्पर हे केलेलं आहे.